जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता महावीर उद्यान, नांगळा पार्क, कोल्हापूर येथे महावीर उद्यान हास्य मंचाच्या सभासदांच्या द्वारा श्री अशोक पोतनीस यांनी हास्यगीतांद्वारे माजी कॅप्टन सूर्यकांत टोपले सर, गुजरातहून आलेले रेडेकर साहेब, स्वरसंगम अकॅडमीचे प्रमुख डॉक्टर राजकुमार पोळ, डॉक्टर रघुनाथ लष्करे यांच्या हास्यगीतांनी स्वागत केलं. यावेळी माजी कॅप्टन टोपले सर यांनी एकोणीसशे बहात्तरच्या पाकिस्तान युद्धातील त्यांच्या प्रत्यक्ष सहभागाचा अनुभव सांगितला व सध्याच्या बांगलादेशामध्ये चाललेल्या हिंदूंच्या अत्याचारावर नाराजी व्यक्त करून आपले विचार मांडले. उपस्थित सदस्यांनी माजी कॅप्टन यांना हास्यगीताद्वारे मानवंदना दिली. स्वरा अकॅडमीचे प्रमुख डॉक्टर राजकुमार पोळ यांनी जवानांना मानवंदना देण्यासाठी व ऑपरेशन सिंदूरसाठी समाजातील मान्यवरांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वररंग हा शौर्यगीतांचा कार्यक्रम शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता गोविंदराव टेंबे रंगमंदिर, देवल क्लब, कोल्हापूर येथे आयोजित केला असून उपस्थितांना येण्यासाठी निमंत्रित केला. सदर कार्यक्रम हा विनामूल्य असून केवळ निमंत्रणासाठीच ठेवण्यात आल्याचं त्यांनी जाहीर केलं. सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं श्री अशोक पोतनीस यांनी उपस्थित मान्यवरांना सांगितलं. विक्रमभाई शहा यांनी सुविचार सांगितले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. मदन काकडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमांमध्ये विक्रमभाई शहा, संजय देशपांडे, नारायण कुलकर्णी, युवराज हळदे, राहुल हळदे, शिवाजी कदम, मदन मदनजी काकडे, पंडित सुतार, रवी अष्टेकर, धुळप्पा तोडकर, डॉक्टर राजकुमार पोळ, होंडालमजी होंडामलजी, अशोक पोतनीस, डॉक्टर रघुनाथ लष्करे व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हास्य व व्यायाम प्रकार पूर्ण झाल्यावर चहापान घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
All the order fighting with Pakistan. त्यावेळी काय झालं, आम्हालाच माहीत नाही आम्ही कुठं जा चाललो.
समोर आपले कॅप्टन टोपे आपला एकाहत्तरचा युद्धाचा अनुभव सांगत आहेत.
आम्हाला गव्हर्नमेंटनं हे सांगितलं नाही की भाऊ आज आम्ही पाकिस्तान बरोबर लढाई करायची. आम्ही कलकत्त्याला गेलो, कलकत्त्याहून पुढे ॲडव्हान्स गेलो. माझं काम वायरलेसचा हे इन्चार्ज होतो मी वायरलेसचा. आणि नंतर आम्हाला मा मला कळलं, पण मी लोकांना सांगू शकत होतो. आणि त्यानंतर ज्यावेळी बॉम्ब टाकले, बॉम्ब टाकल्यानंतर पाकिस्तानची हा हा झाली, माहीत नाही पडलं त्याला आम्ही कोण. नंतर माहीत पडलं ज्यावेळी त्यांच्या मोठ्या माणसानं आमचं म्हणजे हे वायरलेस वायरलेसचं काम बंद केलं. स्टॉप म्हणजे म्हणजे त्यांचं जाळून टाकलं आम्ही. त्याला काहीच हे नव्हतं की पुढे आपल्या वेस्ट पाकिस्तानला इन्फॉर्मेशन द्यायला. आणि त्यामुळे त्यांचं सर्व येणं जाणं खाणं पिणं सर्व बंद झालं. त्यानंतर शेवटी त्यांचा मेजर जनरल न्याजी म्हणून होता, ऐकलं असेल तुम्ही त्यांचं नाव. त्या न्याजीनं हात वर केले. हात वर केल्यानंतर संपूर्ण त्याच्या जनतेनं हात वर केले आणि आपलं हत्यार खाली टाकलं. आम्ही त्यांना कॅच केलं. त्यावेळी बांगलादेश झाला. आज तोच बांगलादेश आमच्या विरुद्ध काय करत आहे? म्हणजे आम्ही जे केलं ते योग्य नाही, पण त्यांना पण धडा धडवा शिकाय शिकवला आता. ते आता भिले, पाकिस्तान थंड झालं, आता बांगलादेशला आम्ही थंड करणार, हे लक्षात ठेवा तुम्ही.
आज अ, कॅप्टन अ, टोपेंनी आपल्याला चांगली माहिती दिली आहे. बांगलादेश स्वतंत्र झाला त्यावेळी जे काही युद्ध होतं त्यात त्यांनी भाग घेतला होता, त्यांच्या आठवणी सांगितलेल्या आहेत.
भाग घेतला,
आणि त्यांचं आता असं म्हणणं आहे की ज्यांना आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांनी आपल्याशी चांगलं वागायला सोडून आपल्याशी दुश्मनी किंवा गद्दारी जे म्हणतात तर ते आलं, तर त्याचा बदला नक्कीच घेतला पाहिजे.
गद्दारी गद्दारी केली, आम्ही घेणार.
या जवानांच्या विषयी आदर आहे, अभिमान आहे. अ, बोला टोपे महाराज की, टोपे महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.